नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटसाठी महाराष्ट्रामध्ये 30 जूनची अंतिम तारीख मिळालेली आहे, पण अजून बऱ्याच वाहनधारकांनी या नंबर प्लेटसाठी ऑनलाईन पद्धतीने बुकिंग केलेली नाही. तर आज या व्हिडिओमध्ये पाहूया कशा प्रकारे ऑनलाईन बुक करायची आहे, पेमेंट कशा प्रकारे करायचं आहे आणि स्लॉट कशा प्रकारे बुक करायची आहे. ही सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, HSRP number plate registration करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक जो आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण डायरेक्टली या ठिकाणी येणार आहोत. त्यानंतर मित्रांनो, यामधून आपल्याला RTO office निवडून घ्यायचं आहे. जे कुठलं आपलं RTO office ते असेल ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होणार आहोत. पहिला आपण जो वेबसाईट ओपन केला होता तो परिवहन विभागाचा वेबसाईट होता. आता त्या वेबसाईटवरून आपण या वेबसाईटवरती रिडायरेक्ट झालेलो आहोत. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पहा, अप्लाय HSRP वरती क्लिक करायचं आहे. जर आपण नवीन रजिस्ट्रेशन करत असाल तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण माहिती मिळेल, ऑर्डर स्टेटस, पेमेंट करायचं असेल, त्यानंतर प्राइस लिस्ट बघायला मिळेल, सर्व प्रोसेस यामध्ये दिसेल. त्यानंतर या ठिकाणी अप्लाय वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पहा, गाडीचा नंबर टाकून घ्यायचा आहे. गाडीचा नंबर टाकून झाल्यानंतर चॅसी नंबर जो आहे आपल्या RC वर असतं, चॅसी नंबरचे शेवटचे 5 डिजिट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो इंजिन नंबर आहे त्याचे लास्ट 5 डिजिट टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट करून घ्या. वाहनाची माहिती आपल्यासमोर येईल. यामधून आपल्याला टू व्हीलर, स्कूटर आहे की मोटरसायकल निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये व्हेकल मॉडेल नंबरची काही गरज नाही. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. गाडीची पूर्ण माहिती यामध्ये दिसेल, रजिस्ट्रेशन कधी झालेली आहे वगैरे. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या गाडीचा नंबर, त्यानंतर चॅसी नंबर, इंजिन नंबर पूर्ण माहिती दिसेल. त्यानंतर परत एकदा नेक्स्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर गाडीच्या मालकाचं नाव यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट करून घ्या. ज्या ठिकाणी आपल्याला नंबर प्लेट बसवायचा आहे तो सिटी निवडून घ्यायचा आहे. आपल्याला स्वतःहून मोटरसायकल किंवा आपलं वाहन त्या सेंटरपर्यंत घेऊन जायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला बसवून मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला कुठल्या जवळचा सिटी आपला असणार आहे तिथला आपल्याला पत्ता निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर डीलर लोकेशन निवडून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला GST सहित 531 रुपयाचा पेमेंट करावा लागणार आहे मित्रांनो. या ठिकाणी अमाऊंट दिसेल, नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा माहिती यामध्ये दिसेल. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट फिटमेंट सेंटरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये महिना कुठल्या महिन्यात आपल्याला बसवायचा आहे, एप्रिल असेल तर एप्रिल आपण निवडू शकता. एप्रिल महिन्यामध्ये एवढ्या लोकेशनवरती स्लॉट अवेलेबल आहेत. त्यानंतर मे जर आपण केला तर अजून पत्ता वाढतील, या ठिकाणी आपण पाहू शकता. असे आपल्या जवळचा जो लोकेशन आहे त्यावरती क्लिक करून आपल्याला पाहायचं आहे. मी आता हा पत्ता निवडतोय. त्यानंतर खाली घ्यायचा आहे, या ठिकाणी खाली घ्यायचं आहे. आपल्याला या ठिकाणी दिसेल हा जो आपण निवडलेला पत्ता आहे त्या ठिकाणी हे जे किती ग्रीन दिसतात ना एवढे स्लॉट अवेलेबल आहेत. यावरती क्लिक करून आपण स्लॉट निवडू शकतो. मी 5 तारीख निवडतोय. 5 तारखेला आपल्याला टाइम पण निवडायचा आहे मित्रांनो. सकाळी 10:30 ते 11:30 हवा आहे, 11:30 ते 12:30 पाहिजे. आपल्याला टाइम सुद्धा निवडायचा आहे, एखादा टाइम निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या समोर स्लॉट सिलेक्ट झालेला आहे 25/5/2025चं. त्यानंतर या ठिकाणी कन्फर्म करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपलं जे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे आपल्या सोबत असणं गरजेचं आहे आणि तो आपण माहिती भरलेली आहे ते बरोबर असणं गरजेचं आहे. त्यानंतर कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतर मोबाईलवर एक OTP मिळेल, OTP टाकून या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पेमेंट करायचं आहे आपल्याला. पेमेंट झाल्यानंतर आपला स्लॉट बुक होईल, आपल्याला रिसीट मिळेल आणि त्या तारखेला जाऊन त्या ठिकाणी आपल्याला आपला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना अवश्य शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.